अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती साजरी केली जाते. Ahmadnagar जिल्ह्यामधील Shreekshetra Chaundi येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. यासाठी भव्य असं मंडप उभारण्यात आलेलं आहे. येणाऱ्या भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृती दिनाची मोठ्या अत्यंत आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. या सोहळ्याला Maharashtra चे मुख्यमंत्री Eknath Shinde तसेच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, पालकमंत्री Radhakrishna Vikhe Patil, आमदार Mahadev Janakar तसेच राज्यभरामधून मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित राहणार आहेत. यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती साजरी होतीये, त्यामुळे हे वर्ष त्रिशताब्दी वर्ष असल्यामुळे मोठी गर्दी होणार आहे. मागच्या जयंतीच्या वेळी राज्य सरकारने Ahmadnagar जिल्ह्याचं नाव हे अहिल्यादेवी नगर करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी याच कार्यक्रमामध्ये केली होती आणि त्याची अंमलबजावणी देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे यावर्षी अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये ही जयंती सोहळा संपन्न होणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती ही साजरी केली जाणार आहे. तर या संदर्भात भाजपा नेते आणि माजी मंत्री राम शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, पाहूयात.
याही वर्षी मोठ्या संख्येने अहिल्या भक्त हे येणार आहेत, कारण गेल्या जयंतीच्या निमित्तानं या जिल्ह्याचं नामकरण करण्याचा प्रस्ताव ठेवला आणि जिल्ह्याचं नामकरण करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने मंजूर करून केंद्राकडे पाठवला. ही मोठी अहिल्या भक्तामध्ये उत्सुकता आणि आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. निश्चितच या निमित्तानं मोठ्या अहिल्या भक्त या ठिकाणी उद्याच्या दिवशी जमतील आणि हा मोठा उत्सव, जयंती उत्सव हा साजरा होईल. दरवर्षीप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती जन्मगावी Shreekshetra Chaundi येथे होत आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे दोनशे नव्याण्णवी जयंती आहे. येणारे वर्ष त्रिशताब्दी जन्मवर्ष म्हणून साजरे होणार आहे आणि या जयंतीचं विशेष असं महत्व आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असे अनेक मान्यवर या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती साजरी केली जाते. याची संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री Eknath Shinde तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपस्थित राहणार आहेत. त्रिशताब्दी वर्ष हे येऊ घातलंय आणि त्यामुळे याची जोरदार तयारी तिथे करण्यात आलेली आहे. तर यासाठी या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन राम शिंदे यांनी केलेलं आहे.